सुरेश धसांना पक्षश्रेष्ठींनी समज द्यावी, सकाळला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत मंत्री पंकजा मुंडे यांची मागणी. धनंजय मुंडेंची धसांनी गुपचूप भेट घेण्यावरूनही पंकजांचा सवाल. संतोष देशमुख प्रकरणात पहिली मोठी सुनावणी. सीआयडीच्या दोषारोप पत्रानंतर वाल्मिकसह आरोपींचे जबाब ठरणार महत्वाचे. सतीश भोसले उर्फ खोक्याचा अटकपूर्व जामीन अर्जावर आज बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी. तरुणाला अर्धनग्न करून बॅटने मारहाण केल्याचा आरोप. खोक्यावर 2 गुन्हे देखील दाखल. शिवरायांचा एकेरी शब्दात उल्लेख करणाऱ्या प्रशांत कोरटकरला दिलासा नाही. कोल्हापूरमधल्या सत्र न्यायालयात आज पुन्हा सुनावणी. कोरटकरचा मोबाईलही कोर्टात सादर. रंगपंचमीसाठी धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांची नियमावली. पादचाऱ्यांवर पाणी किंवा रंग उधळण्याशिवाय फुगे मारण्यास मनाई. अश्लील गाणी गाण्यासही मज्जाव. पाकिस्तानमध्ये लिबरेशन आर्मीकडून रेल्वेचं अपहरण. पाकिस्तानी सैन्याकडून 104 बंधकांची सुटका. 30 सैनिकांना ठार मारल्याचा बीएलचा दावा.